मित्रांनो, आज मी एका विषयावर बोलणार आहे जो या जगातल्या प्रत्येक माणसाच्या हृदयाला स्पर्श करतो. हा विषय कधी पुस्तकांत शिकवला जात नाही, कधी कॉलेजच्या लेक्चरमध्ये समजावला जात नाही, कधी बाजारपेठेत विकला जात नाही, पण हा विषय आपल्या जीवनात रोज जिवंत असतो. आणि तो विषय म्हणजे आईवडिलांचा त्याग. आपण लहान होतो त्या दिवसापासून आपल्या जीवनाची सुरुवात होते. तेव्हा आपल्याला आपलं नावही माहीत नसतं, आपल्याला चालता येत नाही, बोलता येत नाही, खाताही येत नाही, रडल्याशिवाय आपल्याकडून काही घडत नाही. आणि त्यावेळेला आपल्या हातात हात धरून आपल्याला ह्या जगात चालायला शिकवतो तो कोण, तर आपली आई आणि आपले वडील. आई म्हणजे काय तर त्याग, वडील म्हणजे काय तर त्याग. दोघांनी आयुष्यभर स्वतःच्या स्वप्नांची होळी केली आणि आपल्यासाठी नवं आयुष्य उभारलं. आई म्हणजे अक्षरशः देव आहे. आई नसेल तर आपण या जगातच आलो नसतो. आई नसेल तर आपल्या जन्माचं महत्त्वच उरत नाही. आईने आपल्याला 9 महिने पोटात सांभाळलं, प्रत्येक क्षणी हजारो वेदना सोसल्या, मृत्यूच्या दाराशी जाऊन आपल्याला जन्म दिला. रात्री बाळ रडलं तर आई झोपत नाही. आपण झोपेत असताना आईचा डोळा जागा असतो. आपण भुकेले असताना आईचं पोट भुकेलं राहतं. आपण हसलो तर आई हसते, आपण रडलो तर आई रडते. मित्रांनो, आई ही शाळा आहे, आई हा गुरु आहे, आई ही माया आहे, आई हा त्याग आहे. आईसारखा देव दुसरा नाही. आणि वडील म्हणजे जगाचा खरा आधारस्तंभ. वडील हे झाडासारखे असतात. झाड स्वतः उन्हात उभं राहतं, पण आपल्या लेकरांना सावली देतं. वडील हे थकलेले असतात, दमलेले असतात, पण आपल्याला दमलोय हे दाखवत नाही. त्यांचा शर्ट घामाने ओली झालेली असते, पण ते म्हणतात माझं काही नाही, मला थकलोय असं वाटत नाही, कारण त्यांना माहीत आहे की घरातील लेकरं सुखात असली पाहिजेत. मित्रांनो, आपल्या हातात आज जो मोबाईल आहे, आपण घालतो ते कपडे आहे, आपण शिकतो ती शाळा आहे, आपण उभं राहतो ती इमारत आहे, आपण खातो ते अन्न आहे, या सगळ्याच्या मागे जर कोणी उभं असेल तर तो आपला वडील आहे. आईवडिलांचा त्याग म्हणजे काय हे जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला इतिहासात जावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव आपण घेतो तेव्हा आपला छाती अभिमानाने फुगते. पण शिवाजी महाराज घडले कुणामुळे, तर आई जिजाऊंच्या संस्कारामुळे आणि वडील शहाजी राजांच्या दूरदृष्टीमुळे. जिजाऊंनी लहानग्या शिवाला घडवलं, त्याला धर्माची शिकवण दिली, अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची ताकद दिली. जिजाऊंचा त्याग इतका मोठा होता की त्यांनी स्वतःचं सुख पाहिलं नाही. स्वतःच्या लेकराला मोठं करताना क्षणी त्याला संस्कार घालावेत म्हणून स्वतः झगडलं. आणि शहाजीराजे दूर कर्नाटकमध्ये असतानाही त्यांनी आपल्या लेकरासाठी मोठं साम्राज्याचं स्वप्न पाहिलं. स्वतःच्या कुटुंबाला जवळ ठेवायचं सुख त्यांनी गमावलं, पण राष्ट्राच्या हितासाठी त्याग केला. आज शिवाजी महाराजांचा इतिहास वाचताना आपण टाळ्या वाजवतो, जय जयकार करतो, प्रेरणा घेतो, पण या प्रेरणेच्या मागे आईवडिलांचा त्याग आहे हे विसरतो.
मित्रांनो, आज आपण आपल्या जीवनाकडे पाहिलं पाहिजे. आपण आज जे यशस्वी झालोय, शाळेत शिकतोय, कॉलेजला जातोय, नोकरी करतोय, व्यवसाय करतोय, नाव कमावतोय, हे सगळं शक्य झालं कुणामुळे? तर आपल्या आईवडिलांच्या त्यागामुळे. आईवडील हा एकमेव वर्ग आहे जिथे फी भरायची गरज नसते, पण जीवन शिकायला मिळतं. आईवडिलांचा त्याग हा इतका मोठा असतो की त्याची तुलना कोणत्याही पैशाशी करता येत नाही. पण दुर्दैवाची गोष्ट काय आहे माहिती आहे का? आजची पिढी मोठी झाली की आईवडिलांना विसरते. मुलं म्हातारपणी आईवडिलांना घरी ठेवायला तयार नसतात. आज वडील थोडं काही बोलले तर आपण म्हणतो, तुम्ही जुने आहात, आम्हाला समजत नाही. आई थोडं काही बोलली तर आपण म्हणतो, तुम्ही खूप बोलता. हे किती मोठं पाप आहे. आई वडिलांना काय हवं असतं? पैसा नाही, मोठं घर नाही, महागडी गाडी नाही. त्यांना हवं असतं थोडं प्रेम, थोडं आपुलकी, थोडं कौतुक, थोडं हसू. मित्रांनो, मी तुम्हाला विचारतो, आपण यशाच्या शिखरावर पोचलो, आपण करोडपती झालो, आपण जगभर फिरलो, पण आईवडील नसायला लागले तर त्या यशाला काही अर्थ आहे का? जगातला सर्वात मोठा आनंद कुठे मिळतो? तर आईवडिलांच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यात मिळतो, त्यांच्यासाठी दोन चांगले शब्द बोलण्यात मिळतो, त्यांच्या पायाला हात लावण्यात मिळतो. माझं ठाम मत आहे, आयुष्यात तुम्ही काहीही करा, पण दिवसातून किमान 5 मिनिटं आईवडिलांशी गप्पा मारा. त्यांना विचारलं का की आई, तुला काय हवंय? बाबा, तुला कसं वाटतंय? ते ऐकलं की त्यांचं आयुष्य धन्य होतं. मित्रांनो, आईवडिलांचा त्याग आपण जर हृदयात साठवला नाही तर आपलं आयुष्य कितीही मोठं झालं तरी ते अपूर्णच राहील. कारण आईवडील हे मूळ आहेत. मूळचं पाणी जर आटायला लागलं तर झाड कितीही उंच वाढलं तरी ते कोमेजतं. आज आपण घरं मोठी बांधतो, कार घेतो, पैसे कमावतो, पण आईवडिलांना एका खोलीत बसवायला तयार नसतो. आपण म्हणतो, आता आम्हाला स्वतंत्र राहायचंय. मित्रांनो, तुम्हाला स्वतंत्र राहायचं असेल तर राहा, पण आईवडिलांना मनापासून जोडून ठेवा, कारण त्यांचा श्वास संपला की तुम्हाला लाखो रुपये खर्चून सुद्धा ती ममता परत आणता येणार नाही. तुम्ही बघा, एखादं लेकरू पडतं तेव्हा आईवडील धावत येतात. बाळाला लागलेली छोटीशी जखम आईच्या हृदयात खोलवर जाते. पण आज आपण जर त्यांच्याशी वाईट वागलो, त्यांच्या शब्दांना किंमत दिली नाही, तर त्यांना किती वेदना होत असतील, विचार करून बघा. आपल्या घरात रोज जेवण शिजतं, गॅस पेटतो, भाजी तयार होते, आपण टेबलवर बसतो, पण आई मागे उभी राहून आपल्या लेकरांचं पोट भरत आहे का नाही हे ती स्वतःचं पोट शेवटी भरते. हाच त्याग आहे. वडील पहाटे उठतात. एखादा शेतकरी असेल तर कडाक्याच्या थंडीतही शेतात जातो. उन्हाळ्यात अंगावर ऊन भाजतं, पायाखाली जमीन तुडवते, हातात घट्टे पडतात, पण तो थांबत नाही, कारण लेकरांना उपाशी झोपू द्यायचं नाही. शहरातला वडील बघा, तो रोजच्या गाडीत दाबला जातो, बॉसच्या ओरड्या खातो, दुकानात कर्ज काढतो, पण घरच्यांना हसतमुख पाहू देतो. स्वतःच्या आयुष्याचा त्याग करून मुलांच्या स्वप्नांना पंख देतो. आणि म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला देव बघायचा असेल तर मंदिरात, मशिदेत, चर्चमध्ये, गुरुद्वारात जा, पण खरी प्रार्थना हवी असेल तर आपल्या आईवडिलांच्या पायाला स्पर्श करा, कारण तिथेच स्वर्ग आहे.
इतिहास साक्षी आहे, प्रत्येक महान माणसाच्या पाठीशी त्याच्या आईवडिलांचा त्याग असतो. समोर बघा, वजा छत्रपती शिवाजी महाराज जर आज आपल्यासाठी प्रेरणा असतील तर त्यामागे आई जिजाऊंची शिकवण आहे. छोट्या वयात शिवबाला त्यांनी धनुष्यबाण दिला, तलवार दिली आणि त्याहून मोठं म्हणजे संस्कार दिले. जिजाऊ म्हणायच्या, शिवबा, ही मातृभूमी आपली आई आहे, तिच्यासाठी प्राण द्यावे लागले तरी दे. त्या शिकवणीवर वाढलेला शिवबा आज हिंदवी स्वराज्य उभं करतो. विचार करा, जर आई जिजाऊ नसत्या तर शिवाजी महाराज घडले असते का? अशाच प्रमाणे वडील शहाजीराजे, ते स्वतः दक्षिणेकडे लढत होते. स्वतःच्या लेकराला जवळ घेऊन बसता आले नाही, पण त्यांनी त्याग केला, कारण मुलाने मोठं होऊन हिंदुस्थानासाठी काम करावं ही त्यांची इच्छा होती. मित्रांनो, आपल्याला जर शिवाजी महाराजांसारखं मोठं व्हायचं असेल तर आधी आपल्याला आईवडिलांचा त्याग ओळखावा लागेल. आज मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो. एका मुलाने आपल्या वडिलांना म्हटलं, बाबा, तुम्ही मला काही दिलं नाही. वडील हसले आणि म्हणाले, बाळा, मी तुला माझं तारुण्य दिलं, माझा घाम दिला, माझं आयुष्य दिलं. मी स्वतःसाठी काही ठेवलेलं नाही. जर तुला अजून वाटतं मी काही दिलं नाही, तर माझ्या छातीवरचं रक्तही तुला देतो. हा आहे वडिलांचा त्याग. आई वडील आपल्याला शाळेत पाठवतात, स्वतःचं पोट कापून फी भरतात. आपण कॉलेजमध्ये शिकतो, हॉस्टेलमध्ये राहतो, मजा करतो आणि त्याचवेळी आईवडील घरी उपाशीपोटी झोपतात, पण मुलाला काही कमी पडू नये म्हणून त्याग करतात. आता विचार करा, वजा आपण मोठे झालो, नोकरीला लागलो, पैसा कमावला, पण जर त्या पैशातला थोडा भाग आपण आईवडिलांच्या सुखासाठी खर्च केला नाही तर आपल्या यशाला काय अर्थ आहे? मित्रांनो, यशाचं खरं मोजमाप गाड्यांच्या संख्येने, पैशांच्या बंडलांनी, बंगल्यांच्या मजल्यांनी होत नाही. यशाचं खरं मोजमाप होतं ते आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून. आईवडिलांचा त्याग हा फक्त जन्माच्या क्षणापुरता मर्यादित नसतो, तो आपल्या संपूर्ण आयुष्यभर चालतो. आपण लहान असतो तेव्हा आईवडील आपल्यासाठी जगतात. आपण मोठे होतो तेव्हा त्यांची स्वप्न आपल्याशी जोडलेली असतात. आपण नोकरीला लागलो, लग्न झालं, संसार थाटला, तरीही आईवडिलांचं मन आपल्या काळजीतच गुंतलेलं असतं. आपण बघतो, आईवडील वयस्कर होतात, केस पांढरे होतात, डोळ्यांची नजर कमी होते, कान कमी ऐकू लागतात, हातपाय थरथर कापू लागतात, पण त्यांचं हृदय मात्र कधी म्हातारं होत नाही, कारण ते हृदय नेहमी आपल्या लेकरांसाठीच धडधडत असतं. आज तुम्ही जगात कुठेही असलात, देशात, परदेशात, शहरात, गावात, आई वडील नेहमी तुमच्याबद्दल विचार करत असतात. तुम्ही नीट खाल्लं का? तुम्ही वेळेवर झोपलात का? तुम्हाला थंडी लागली का? तुम्ही तब्येतीत आहात का? हे सगळं त्यांना सतत काळजीचं ओझं करून ठेवतं. आणि आपण काय करतो? मोठे झालो की म्हणतो, आई बाबा, तुम्ही खूप बोलता, आम्हाला आता स्वतःच्या पद्धतीने जगू द्या. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्या आईवडिलांचा आवाज बंद झाला तर घरातलं अंगण रिकामं होतं.
शिवाजी महाराजांच्या आयुष्यातही आईवडिलांचा त्याग कायम जाणवत होता. जिजाऊंनी त्यांना शिकवलं होतं की धर्म आणि मातृभूमी यांच्यासाठी आयुष्य अर्पण करायचं. त्या शिकवणीवर चालूनच शिवबा पर्वतांवर फिरला, गडकोटं जिंकली आणि स्वराज्य उभारलं. आज आपण लहान सहान अडचण आली की म्हणतो, वजा जमत नाही, शक्य नाही. पण लक्षात ठेवा, तुमच्या अंगात वाहणारं रक्त त्या आईवडिलांचं आहे ज्यांनी तुमच्यासाठी हजारो अडचणींशी लढा दिला. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, वजा आईच्या पायाशी स्वर्ग आहे, वडिलांच्या छायेत परमेश्वर आहे. त्यांचा त्याग हा आपल्या जीवनाचं खरं धन आहे. एका गोष्टीचा विचार करा. आईवडिलांच्या आयुष्यात दोनच स्वप्न असतात, वजा लेकरं शिकली पाहिजेत आणि लेकरं सुखात राहिली पाहिजेत. त्यांना स्वतःसाठी काही लागत नाही. आईची साडी फाटलेली असेल, वडिलांचा शर्ट जुना असेल, पण ते म्हणतील, माझं काही नाही, बाळाचं पाहिलं पाहिजे. आज आपण नवीन कपडे घेतो, महागडे मोबाईल घेतो, पार्टी करतो, पण आईच्या हातातला जुना पर्स कधी पाहतो का? वडिलांची फाटलेली चप्पल कधी बघतो का? हा विचार केलात तर तुम्हाला समजेल त्याग म्हणजे काय. आपल्या संस्कृतीत एक वाक्य आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव. आईवडिलांना देव मानलं आहे, कारण ते देवापेक्षा मोठं कार्य करतात. देव आपल्याला दर्शन देतो, पण आईवडील आपल्याला जीवन देतात. देवाला आपण फुलं अर्पण करतो, पण आईवडिलांना आपण आपलं आयुष्य अर्पण केलं पाहिजे. मित्रांनो, जर तुमच्याकडे वेळ असेल तर एका क्षणासाठी बसून विचार करा. तुमच्या आयुष्यात जे काही मिळालं आहे ते कुणामुळे? तुम्ही शाळेत गेलात कुणामुळे? तुम्ही आज बोलता कुणामुळे? तुम्ही आज उभे आहात कुणामुळे? उत्तर एकच आहे, वजा आईवडिलांच्या त्यागामुळे. आज एक गोष्ट खरी आहे, समाज बदलतोय, नवनवीन तंत्रज्ञान आलंय, मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया या सगळ्या गोष्टी आपल्याला गुंतवून ठेवतात. पण या गडबडीत आपण सर्वात मोठं विसरत आहोत, वजा आईवडील. तुम्ही कितीही बिझी असलात तरी दिवसातून एक फोन केला तर आईवडिलांचा दिवस आनंदी होतो. तुम्ही घरी आलात तर त्यांना वाटतं, आज माझं लेकरू माझ्याजवळ आलं. हे सुख त्यांना कुठेही मिळत नाही. मी एकदा एका वृद्धाश्रमात गेलो होतो. तिथे डोळ्यांत पाणी भरून बसलेली आई होती. मी विचारलं, आई, तुम्ही का रडताय? ती म्हणाली, बाळा, मला काही लागत नाही, फक्त माझ्या मुलाने मला एकदा आई म्हणावं, माझा हात धरावा, एवढंच माझं स्वप्न आहे. हे ऐकल्यावर माझं हृदय तुटलं. मित्रांनो, असं होऊ देऊ नका. आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवू नका. त्यांना आपल्या घरात, आपल्या हृदयात ठेवा. त्यांच्यासोबत हसा, बोला, त्यांची सेवा करा. हाच खरं जीवन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं करताना आईच्या पायाला स्पर्श केला आणि म्हणाले, मायनस आई, हे स्वराज्य तुमचं आहे. तसंच आपणही म्हणालं पाहिजे, आई बाबा, हे माझं यश तुमचं आहे, हा माझा श्वास तुमचाच आहे.
मित्रांनो, आपण कितीही मोठे झालो, कितीही यशस्वी झालो, तरी आपल्या आईवडिलांचा त्याग आपण विसरू शकत नाही, कारण आपली प्रत्येक श्वासांची सुरुवातच त्यांच्या कष्टांपासून झाली आहे. आपण लहान असताना रात्री झोपताना आईने केलेलं अंगाई गीत, वडिलांनी लावलेलं हाताचं सावलीचं छत्र हेच आपलं पहिलं विद्यापीठ होतं. आणि म्हणूनच मी आज पुन्हा एकदा ठामपणे सांगतो की आयुष्यात कोणत्याही माणसाला मोठं व्हायचं असेल तर त्याने आईवडिलांचा त्याग, त्यांचे कष्ट, त्यांच्या आशीर्वादाची किंमत ओळखली पाहिजे. आपण कित्येकदा छोट्या छोट्या गोष्टींवर नाराज होतो, तक्रार करतो, पण लक्षात ठेवा, आपल्या आईवडिलांनी कधी तक्रार केली नाही. त्यांनी आपल्या पोटासाठी कित्येक वेळा उपाशी झोप घेतली, आपल्या शिक्षणासाठी स्वतःचे स्वप्न गाडले आणि आपल्या भविष्यासाठी स्वतःचे वर्तमान जाळून टाकले. हीच खरी शक्ती आहे त्यागाची. शिवाजी महाराजांचा विचार केला की मन अभिमानाने उंचावते. महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी संपूर्ण आयुष्य झोकून दिलं, पण त्यांनी केलेल्या त्यागामागे जिजाऊ आई होती. जर जिजाऊंचं संस्कार, त्याग, त्यांचं कष्ट नसतं तर महाराज इतिहासात इतक्या महान उंचीवर पोहोचले असते का? म्हणून आईच्या त्यागातूनच महानायक जन्माला येतात हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आपण जेव्हा आपल्या पालकांचा त्याग आठवतो तेव्हा आपल्याला जाणवतं की त्यांचं आयुष्य म्हणजेच आपल्या आयुष्याचा पाया आहे. हा पाया जितका मजबूत तितकी उंच इमारत उभारता येते. म्हणून तुमच्याकडे आज जे काही आहे, शिक्षण आहे, नोकरी आहे, व्यवसाय आहे, मान आहे, सन्मान आहे, वजा यामागे आईवडिलांचा त्याग आहे. माझा अनुभव सांगतो, मी देशभर प्रवास केला, हजारो तरुणांशी संवाद साधला. अनेकदा तरुण मला विचारतात की सर, मोटिव्हेशन कुठून आणायचं, रोज कसं मेहनत करायची? मी त्यांना फक्त एकच सांगतो, वजा घरी जा, आईच्या पायाशी बसा, वडिलांच्या डोळ्यात बघा. तिथं जे अश्रू दिसतील, तिथं जे कष्ट दिसतील, तेवढंच सर्वात मोठं मोटिवेशन आहे. मित्रांनो, तुम्ही कधी विचार करून पाहिलंय का की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी किती मोठमोठे त्याग केले आहेत? आपल्याला नवीन कपडे मिळावेत म्हणून त्यांनी जुने कपडे घातले. आपल्याला पुस्तकं मिळावीत म्हणून त्यांनी स्वतःच्या हाताची मेहनत करून ती पैशांत बदलली. आपल्याला उज्ज्वल भविष्य मिळावं म्हणून त्यांनी आपल्या शरीराचं आयुष्यभराचं आरोग्य गमावलं. त्यांच्या हाडामांसाच्या कष्टावर आपलं स्वप्न उभं आहे. आज आपल्याकडे कितीही यश आलं तरी त्या यशामागे त्यांचा त्याग आहे हे विसरू नका. कारण आपण जगात नाव कमावलं तर ते आपल्या आईवडिलांसाठीचं सर्वात मोठं बक्षीस आहे. शिवाजी महाराजांनी बालपणी जिजाऊंच्या कुशीत बसून स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. त्या आईने आपल्या लेकराला शिकवलं की अन्याय सहन करायचा नाही, गुलामी मानायची नाही आणि धर्म व संस्कृतीसाठी लढायचं. हा त्याग नव्हता तर काय होतं? आईने आपल्या लेकराला स्वतःच्या मायेपेक्षा मोठं स्वप्न दिलं आणि त्यातूनच एक राजा नव्हे तर छत्रपती घडला. आज प्रत्येक घरात जर आईवडिलांचा सन्मान झाला, त्यांच्या त्यागाची किंमत ओळखली, तर त्या घरातून नवीन महाराज, नवीन संत, नवीन क्रांतिकारी घडू शकतात. कारण पालक हे फक्त जन्म देणारे नाहीत, ते संस्कार देणारे, जगायला शिकवणारे, संघर्षाची ताकद देणारे असतात. मित्रांनो, एक प्रसंग सांगतो. मी एका गावात कार्यक्रमाला गेलो होतो. तिथं एक शेतकरी भेटला. अंगावर फाटकी धोतर, पायात चप्पल नाही, हातावर कष्टाचे व्रण, पण डोळ्यात चमक. मी विचारलं, काका, एवढं आयुष्य कष्टात गेलं तरी चेहऱ्यावर आनंद कसा? तेव्हा तो हसून म्हणाला, साहेब, माझा मुलगा डॉक्टर झालाय, माझी मुलगी इंजिनियर झालीय. मी कितीही कष्ट केले, पण त्यांचं भविष्य उज्ज्वल झालं म्हणजे माझं आयुष्य यशस्वी झालं. मित्रांनो, हा त्याग आहे. आईवडिलांनी स्वतःला जाळलं, पण लेकरांसाठी उजेड दिला. आपण रोजच्या जीवनात बघतो, किती जण आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवतात, त्यांना विसरतात. पण खरा माणूस तोच जो त्यांच्या त्यागाची आठवण ठेवतो, त्यांना आधार देतो. कारण आईवडिलांचा त्याग परत फेडता येत नाही, फक्त सन्मानाने स्वीकारता येतो. मित्रांनो, आयुष्य यशस्वी करायचं असेल तर रोज सकाळी उठून एकदा आईवडिलांचा चेहरा बघा, त्यांचे आशीर्वाद घ्या. तेवढंच पुरेसं आहे मोटिवेशनसाठी. पैसे, नोकरी, व्यवसाय हे नंतर येईल, पण आईवडिलांची साथ असेल तर.